आमचे मुलं शिकत का नाही? सरकारनं आता आम्ही परिस्थिती नाही, आम्ही क्लास लावणार आहोत, ट्युशन लावणार आहोत मुलाची, कसे ते 12वीपर्यंत शिकतील. सांगा ते सरकारनं का त्याच्या मनात काही सुधारणा असेल समाजाविषयी, त्यानं 12वी बेसिकवर त्या पोरीले पोरायले लावणे म्हणजे नोकरीवर लावण्यात या, तेव्हा काहीतरी प्रगती होईल या समाजाची. तर तेव्हा काय होईल, या घरचा पोरगा 12वी बेसिकवर लागला बा तर या व्यक्तीला कॉम्पिटिशन वाढत त्याचं मला नाही बा आपण शिकवलं पाहिजे. पण त्या मुलाने तुम्ही 12वी असून त्याचे क्लास नाही काही नाही, त्याच्या मार्का ते कॉम्पिटिशनमध्ये कुठेही उतरू शकते ST असून बी. समजलं पाहिजे, 12वीच्या बेसिकवर लावायला पाहिजे, ते या लोकांना सुधारणा होऊ शकते. म्हणजे एकामेकाच्या मनात त्या निर्माण होऊ शकते त्या गोष्टी, का नाही बा आपण शिकवलं पाहिजे. ते येतात, ते पेपर नाही सोडूच नाही शकत ते पेपर. आजकाल शिक्षण आहे एवढं हार्ड आहे का ते त्या स्पर्धेत बसूच नाही शकत. मग कायची प्रगती करणार त्याची समाज काही चान्स नाही आहे. 50 वर्ष 60 वर्ष काही चान्स नाही. आणि जे हे घराचे पट्टे म्हणतो साहेब आपण, घराचे पट्ट्याचे नियम असे आहेत का जे पारधी ST कॅटेगरीचे लोक असत, वन हक्काच्या जमीनवर 30 वर्षे राहत असल तर त्याले वन हक्क म्हणजे फॉरेस्टवाले त्याले पट्टे देण्याचं काम करू शकतात. पण शेतीचे पट्टे म्हणतात आम्ही, शेतीचे पट्टे याच्यात बी राजकारण आहे. कदाय बा पारधी समाजामध्ये शेतीचे पट्टे दिले तर समोर चालला जाईल, शेती वाहीन, मग सक्षम बनव, याची भावनाच कुठं आहे? हे मनात पाहिजे समाज दुरुस्त करणं. आम्ही 35 वर्षापासून समाजकार्य करून आलो, आमच्या मेहनतीनं जेवढं बनतं तितकं करतो साहेबांना, कुणा लंपा धंदा नाही काही. अशी भावना पाहिजे मला, मंत्री राहो काही राहो, पण मंत्री आम्हाला.